रामराम शेतकरी बांधवांनो, आपण पाहतोय दकार्गल, दकार्गलम, उदकार्गल अशा पद्धतीचा नावाचा जो अध्याय आहे, बृहत्संहिता नावाचा ग्रंथ आणि त्यातल्या या सगळ्या अध्यायावरती प्रकाश टाकण्याचं काम चालू आहे. जुनं प्राचीन जे काही पाणी पाहण्याचं शस्त्र होतं, जमिनीच्या पोटातलं, जमिनीच्या आतमधलं जे काही पाणी होतं, तर ते पाहण्यासाठी पूर्वी एक शास्त्र वापरलं जायचं, water science त्याला म्हटलं जातं. तर वराहमिहिर यांनी लिहिलेल्या बृहत्संहिता नावाच्या ग्रंथात उदकार्गल, दकार्गल, दकार्गलम असं त्या वेगवेगळ्या अध्यायाची नावं आहेत. तर त्या अध्यायामध्ये या सगळ्या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे आणि तोच अध्याय आपण समजावून घेतोय आजच्या अनुषंगानं. याची म्हणजे आज खऱ्या अर्थानं हे प्राचीन शास्त्र जरी असलं तरी आता शेतकरी बांधवांना या सगळ्या गोष्टी माहिती असाव्यात आणि हे सगळ्या गोष्टीवरती प्रकाश कुठंतरी पडावा याच्याच फक्त हाच उद्देश समोर ठेवून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. किंवा अशीही एक पद्धत होती, अशाही पद्धतीनं आपले पूर्वज जे होते ते प्रचंड पुढारलेले होते, प्रचंड पुढे गेलेले होते. आणि या सगळ्या अभ्यासावरनं एक गोष्ट तर सिद्ध होते की माणसाला कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नाही. म्हणजे विचार करायचा झाला तर कितीतरी वर्षापूर्वीचं हे सगळं शास्त्र आहे. त्या काळात ना कुठलं श टेक्निक होतं ना कोणतं तंत्रज्ञान होतं, पण तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी कसं काय क्लिअर झाल्या असाव्यात बुवा, तर या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यावरती प्रकाश टाकायचं काम आज चालू आहे. आज क्रमांक एकोणावीसचा श्लोक आपण समजावून घेण्याचं काम करतोय. एकोणावीस क्रमांकाचा हा श्लोक आहे, दकार्गल नावाचा अध्याय, बृहत्संहिता नावाचा ग्रंथ. काय श्लोक आहे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला वाचून दाखवतो. काकोदुंबरी काया वल्मिको दृश्यते शिरा तस्मिन पुरुषत्रये सपादे पश्चिमा दिक्स्ता वहती साच, अशा पद्धतीचा हा एकोणावीस क्रमांकाचा श्लोक आहे. तर आकृतीच्या माध्यमातून तुम्हाला समजावून सुद्धा सांगणार आहे की काय सांगतोय हा श्लोक नेमका. संस्कृत भाषेमध्ये लिहिलेला हा श्लोक आहे, एकोणावीस नंबरचा दकार्गल अध्याय. कोको दुंबरी काया, कोको कोको दुंबर म्हणजे कोको दुंबराचं झाड, त्याला आज आपण उंबर असं सुद्धा म्हणतो, उंबराचं झाड. वल्मिको म्हणजे वारुळ. तर बऱ्याच याच्या अगोदरचे जर तुम्ही व्हिडिओ आपले पाहिले असतील तर त्याच्यात हा शब्द बऱ्याचदा आलेला आहे. काही काही समानार्थी शब्द सुद्धा वेगवेगळे वापरले गेलेले, पण वल्मिको हा शब्द बऱ्याच लोकांमध्ये आलेला आहे. आजपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील तर वल्मिको याचा अर्थ वारुळ असा होतो. त्यानंतर दृश्यते, दृश्यते म्हणजे दृश्य दिसतंय असं काहीतरी चित्र आहे. व शिरा तस्मिन, तर तिथं पाण्याची एक शिरा असते. काय कोको दुंबरी काया वल्मिको दृश्यते शिरा तस्मिन, जर एखादं कोको दुंबर उंबराचं झाड तुमच्या शेतात असेल आणि त्याच्या जवळपास एखादं वारुळ असेल, वल्मिको म्हणजे एखादं वारुळ असेल तर तिथे एक शिरा असते आणि तिथं पाणी असण्याची शक्यता आहे. तर ती शिरा कुठं असते, काय असते, आकृतीच्या माध्यमातून तुम्हाला समजून सांगतो. ही आहे वावराची पूर्व दिशा, पश्चिम दिशा, दक्षिण दिशा, उत्तर दिशा आणि हा सगळा सर्कल काढलेला आहे. ही तर समजा एखादं उंबराचं कोकोदुंबराचं झाड एखादं आहे, तिथे जवळपास त्याच्या एखादं वारुळ आहे आणि अशा पद्धतीचं एखादं दृश्य तुमच्या शेतात दिसतंय. तर पहिली जी ओळ सांगते या श्लोकामधली, कोकोदुंबरी काया वल्मिको दृश्यते शिरा तस्मिन, तर अशा पद्धतीने एखादं उंबराचं झाड आणि जवळ वाळू वारुळ असेल तर. त्याच्यानंतर पुरुषत्रय, पुरुषत्रय म्हणजे तीन, पुरुष म्हणजे परस, तीन पुरुष खोली जी आहे, आपण आज म्हणजे पूर्वी याला पुरुष असं म्हटलं जायचं कारण की पुरुषाची उंची तेवढी होती. आज परस आपण हा शब्द वापरतो. पुरुषत्रये सपादे म्हणजे सव्वा, तर सव्वा तीन परसावरती पाणी आहे अशा पद्धतीनं हा श्लोक सांगतोय. पुरुषत्रये सपादे पश्चिमा दिक्स्ता वहती शिरासाच, तर इथं उंबराचं झाड जवळ त्याच्या वारुळ आहे, तर तिथं पश्चिम दिशेला पश्चिमाभिमुख म्हणता येईल, पश्चिम दिशेनं वाहणारी म्हणता येईल किंवा पश्चिम दिशेकडनं एक शिरा असते पाण्याची, वहती साच, तर तिथं पाणी असण्याची शक्यता आहे. उंबराचं झाड जवळ वाळू वारुळ आणि त्या उंबराच्या झाडाच्या पश्चिम दिशेला पुरुषत्रये सपादे, पुरुषत्रये सव्वा तीन, सपादे सव्वा आणि पुरुषत्रये तीन, सव्वा तीन परसावरती इथं पाणी असण्याची शक्यता आहे. तर ह्या सगळ्या श्लोकाचा असा अर्थ होतो. पुन्हा एकदा नव्यानं तुम्हाला समजावून सांगतो जेणेकरून आणखी क्लिअर तुम्हाला हा विषय होईल. कोको दुंबरी काया, कोको दुंबरी काया म्हणजे कोकोदुंबर उंबराचं झाड, वल्मिको त्याच्या जवळ एखादं जर वारुळ असेल तर दृश्यते शिरा तस्मिन, असं जर दृश्य एखादं असेल तर तिथे एक शिरा आहे पाण्याची, तिथं खांदल्याच्या नंतर पाणी आपल्याला सापडू शकतं. पुरुषत्रये, पुरुषत्रय म्हणजे तीन परस, सव्वा म्हणजे सव्वा तीन परस, सपादे हा शब्द नंतर आहे. एक एक शब्द तुम्हाला स्पष्ट करून यासाठी सांगतोय किंवा सगळं क्लिअर व्हावा. सपादे म्हणजे सव्वा, पुरुषत्रय सव्वा तीन परसावरती, पश्चिमा दिक्स्ता म्हणजे पश्चिमाभिमुख असणारी, वहती साच एक शिरा आहे तिथं पश्चिमाभिमुख असणारी आणि तिथं पाणी असण्याची शक्यता आहे. तर ही झाले कंडिशन. परंतु इथं खांदत असताना आता ही पूर्वीची मापं आहेत सव्वा तीन परस, आज साहजिकच जलपातळी वगैरे खाली गेल्या असल्या कारणानं किंवा इतरही काही कारणं असू शकतात, त्याच्यामुळं हा सगळा जो काही फॉर्मॅट आहे किंवा हे सगळं सूत्र आज जशात तसं लागू पडेल असं मी अजिबात म्हणणार नाही. तर या सगळ्या गोष्टी आहेत वराहमिहिर यांच्या पद्धतीनं त्यांच्या दकार्गल नावाच्या अध्यायातल्या या सगळ्या गोष्टी आहेत. पण तरीसुद्धा अभ्यास म्हणून आम्ही या सगळ्या समोर ठेवल्या पाहिजे, समजावून घेतल्या पाहिजे आणि याच्यासाठीच हा अध्याय तुमच्यासमोर मांडायचं काम चालू आहे. आता इथं खोदत असताना काही लक्षणं आपल्याला सापडू शकतात, काही चिन्ह सापडू शकतात, तर ते ती सुद्धा परसा परसावरती काही चिन्ह आपल्याला सापडतील. तर तो वीस ना वीस क्रमांकाचा श्लोक आहे, तो सुद्धा लगेच या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगतो, जेणेकरून वेगवेगळा व्हिडिओ बनवता म्हणजे तुम्हालाही अडचण होणार नाही. नाहीतर आपण प्रत्येक एका श्लोकावरती एक व्हिडिओ बनवायचं चालू आहे, परंतु काही काही श्लो व्हिडिओमध्ये दोन श्लोकसुद्धा एकत्र केलेत याच्यासाठी की बाबा एकोणावीस क्रमांकाचा हा श्लोक आहे तर वीस क्रमांकाचा जो दकार्गल अध्यायातला श्लोक आहे तर तो याच्याशीच रिलेटेड आहे. म्हणजे अशी कंडिशन असेल इथं खोदत असताना जे काही चिन्ह सापडतील तर त्याच्याशी रिलेटेड आहे, त्याच्यामुळे वीस क्रमांकाचा श्लोक सुद्धा लगेच पाहूया. तर वीस क्रमांकाचा श्लोक नेमका काय आहे, एकोणावीसवा तुमच्या लक्षात आलेला असेल. वीस क्रमांकाचा श्लोक तर इथं खोदत असताना या दिशेवरती किंवा इथं पाणी जे काही आपण आहे तर तिथं खांदत असताना काही जमिनीत लक्षणं म्हणता येईल, काही छोट्या छोट्या गोष्टी सापडतील, तर त्या कोणत्या गोष्टी सापडतील त्याचं वर्णन या दकार्गल अध्यायात केलेलं आहे. काय लिहिलेलं आहे वीस क्रमांकाचा श्लोक तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा वाचून दाखवतो.
अपांडू पितिका मृद गोरसवर्णस्य भवती पाषाण पुरुषार्धे कुमुद निभो दृष्टीपथ मूषको याती. तर अशा पद्धतीचा वीस क्रमांकाचा हा श्लोक आहे. तर यातल्या एका एका शब्दाचा मला जेवढा कळाला तेवढा अर्थ तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करतो. साहजिकच मी काय त्यातला तज्ज्ञ नाही, पण शेतकरी बांधवांसाठी खास करून सुरू केलेला हा अध्याय आहे की जेणेकरून हे सगळं ज्ञान आहे, प्राचीन शास्त्र आहे, water science आहे, तर ते तुमच्यासमोर यावं. अपांडू पितिका, पांडू म्हणजे पांढरी, त्यानंतर अपांडू पितिका पांढरी आणि निळसर, थोडीशी पांढरी आणि निळसर. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथं खोदत असताना हा पॉईंट ते लक्षात आला असेल तुमच्या, पांढरी आणि निळसर, अपांडू पितिका पांढरी आणि थोडीशी निळसर, मृद म्हणजे माती तिथं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सापडेल. त्याच्यानंतर गोरस वर्णस्य, गोरस वर्णस्य म्हणजे दुधासारखा म्हणता येईल, दुधासारख्या वर्णाचा, भवती पाषाण, एखादा खडक पाषाण तिथं तुम्हाला त्याच्यानंतर सापडेल. पांढरी निळसर मात माती सगळ्यात पहिल्यांदा सापडेल. त्यानंतर गोरस वर्णस्य भवती पाषाण, दुधासारखा पांढरा शुभ्र एखादा दगड पाषाण खडक तिथं तुम्हाला लागेल. त्याच्यानंतर पुरुषार्धे, पुरुषार्धे म्हणजे अर्धा पुरुषावरती पांढरा शुभ्र पाषाण दगड आपल्याला सापडला किंवा खडक सापडला. त्याच्यानंतर अर्ध्या पुरुषावरती पुरुषार्धे कुमुद निभो म्हणजे कुमुद नावाचं जे म्हणजे त्याला आपण कमळ आज म्हणतो, ते फूल जे आहे तर त्या फुलासारखा, निभो म्हणजे पांढरा, दृष्टीपथ मूषको याती, मूषको म्हणजे जे काय आपण हे म्हणतो उंदीर आहे, तर पांढऱ्या कमळासारखा एखादा मूषक उंदीर आपल्याला तिथं दृष्टीला पडल किंवा दिसल, काहीतरी होईल. तर अशा पद्धतीनं लक्षणं या दकार्गल अध्यायात सांगितलेली आहेत तिथं खोदत असताना. एकोणावीस वीस क्रमांकाचा हा श्लोक होता आणि त्याच्या माध्यमातून उंबराचं झाड, त्याच्या बाजूला जर वारुळ असेल तर त्याच्या आजूबाजूला कुठं पाणी असतं आणि ते खोदत असताना तिथं खांदत असताना काही काही लक्षणं, पांढरी निळसर माती, अपांडू पेतिका मृद, पांढरी निळसर माती, त्याच्यानंतर गोरस वर्णस्य भवती पाषाण, दुधासारखा पांढरा शुभ्र खडक पाषाण तिथं आपल्याला पाहायला मिळेल. पुरुषार्धे कुमुद निभो दृष्टीपथ मूषको याती, पुरुषार्धे अर्ध्या परसावरती कुमुद निभो कमळासारखा पांढऱ्या कमळाच्या रंगाचा दृष्टीपथ मूषको याती, एखादा जो काही मूषक आहे उंदीर आहे तर त्या तुम्हाला तिथं डोळ्याला पाहायला मिळेल. अशा पद्धतीचं सगळं वर्णन आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटते, माहिती आवडत असेल तर लाईक करत चला, खाली कमेंटमध्ये तुमचं मतसुद्धा कळवत चला. आणि या सगळ्या गोष्टीवरती असे बरेच श्लोक आहेत, शंभर दीडशे श्लोक आहेत जवळजवळ, तर त्या सगळ्या श्लोकांना आपण कव्हर करायचं काम करूया. आणि तुम्ही मला ऊर्जा देऊ शकता, प्रेरणा देऊ शकता, त्यासाठी तुम्हाला दर्जेदार एखादी खाली कमेंट करायची, व्हिडिओला लाईक करायचं. भेटत राहूया. तर जय जवान, जय किसान, जय हिंद.